हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्लॉगमध्ये मी अमृता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि बघता बघता नाही म्हणता म्हणता आमच्या इकडे पण खूप थंडी चालू झाली बरं का. असं दारं खिडक्या सगळं सगळं बंद करून ठेवलेले, कारण बारीक अशी हवा येते, थंडगार हवा आतमध्ये येते आणि एकदम कुडकुड कुडकुड असं होते म्हणून. आणि काम झाल्यानंतर थंडी लागत नाही. सकाळी सकाळी काम असतं तर अजिबात थंडी लागत नाही, काहीच नाही. इतकी थंडगार वारा हवा असते तरी पण सगळी कामं फटाफट होतात. आणि जेव्हा कामं करून निवांत बसतं ना माणूस, तेव्हा खूप जास्त थंडी वाजते, एकदम कुडकुड कुडकुड व्हायला. आणि आता थोडीफार थंडी आहे. देवाला प्रार्थना आहे की अजून दोन एक महिने तरी राहू दे इथं थंडी थोडीशी, म्हणजे जरा आम्हाला पण थोडासा थंडीचा आस्वाद घेऊ दे बाबा. पण काही उत्तरायण झाली म्हणजे मकर संक्रांत झाली की इकडची थंडी कमी व्हायला लागते आणि उन्हाळा चालू होतो, असं होतं. तर चला आता दुपारची वेळ झाली, दुपार झालेली आणि कधी नाही त्या साबुदाणा खाऊ वाटला म्हणून साबुदाणा भिजत घातलेला आहे. सकाळी मुलांच्या डब्याला बनवून दिले होते मेथीचे ठेपले. मग दुपारी असं पण आम्ही तिघच असतो, दीदी कधी खातात कधी नाही खात, आणि खाल्लं तरी पण एवढं एवढंसंच खातात थोडंसं, म्हणून साबुदाणा भिजू घातलाय. आता साबुदाण्याची खिचडी बनवते. आता पोरांचा याचा टाइम झालाय, पावणे एक वाजले, एक वाजता एक दहापर्यंत बरोबर मुलं येतात दोघं पण, म्हणून मग म्हटलं थोडं लेटच करूया असं. पण त्यांनी येऊन कपडे बदलता बदलता आणि ते थोडं वेळ जातो आणि उशीरच होतो जेवायला, दीड वाजून जातात बरोबर. म्हणून मग आता गरम गरम करते साबुदाण्याची खिचडी. आणि हां, दुसरी एक गोष्ट मला <clears throat> सगळ्यांसोबत शेअर करायची होती, म्हणजे अशी की आजपर्यंत आपल्याला काही गोष्टी नाही समजल्या, काही पण काही पण राहिलं की बायकांना म्हणजे सगळ्यांना माहिती आहे जनरली की गुगलला सगळ्या गोष्टी विचारायचं की गुगल हे कसं ते कसं ते काय हे काय. तर आता गुगलला नाही, चॅट जीपीटीला विचारा, एकदम भन्नाट आयडियाज आणि रेसिपी सुद्धा सांगतो बरं का ChatGPT. आणि गुगलपेक्षा जास्त ॲडव्हान्समध्ये आहे. तर तुम्ही असं नाही की कुठल्या प्रोफेशनमध्ये आता व्हिडिओ कंटेंट करताना किंवा जे कंटेंट करतात व्हिडिओ त्यांना ChatGPT फायदेशीर आहे, त्यांनाच त्याचं काम लागतं किंवा अशी काही गोष्ट नाही आहे. ChatGPT प्रत्येकासाठी फायदेमंद आहे, प्रत्येकासाठी, हाऊसवाईफसाठी सुद्धा. तर असंच एक गोष्ट माझ्या लक्षात आली, म्हणजे बसल्या बसल्या मी म्हणजे अशा डोक्यात काही विचार होते, मग म्हटलं म्हणजे काही सुचत नव्हतं, तर म्हटलं काय करावं, ChatGPT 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 खूप ऐकले, मग म्हटलं चला चॅट जीपीटीवर सर्च करूया. आणि विशेष म्हणजे तुम्हाला टाईप करायची सुद्धा गरज नाही, माईकमध्ये बोललं का सगळ्या आयडियाज देत होते आणि ॲडव्हान्समध्ये आयडियाज देतं ChatGPT. तर एखादी रेसिपी बनवायची आपल्याला, काहीतरी बनवायचे आणि सामान नाहीये किंवा घरात काहीच नाहीये, अशा परिस्थितीत काय बनवावं, भाजीपाला काही नाहीये तर अशा परिस्थितीत काय बनवावं, किंवा काहीतरी एखादी रेसिपी बनवायची आणि तुमच्याकडे ठराविकच इन्ग्रेडियंट्स आहेत, म्हणजे थोडंसं सामान आहे, तर तेवढ्यात कसं काय बनवायचं, तेवढं सुद्धा तुम्ही विचारू शकता चॅट जीपीटीला की हे ChatGPT माझ्याकडे एवढं एवढं सामान आणि याच्यातून मी कोणती रेसिपी बनवू शकते. तर ChatGPT तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी सांगतं की हे ही रेसिपी, यांना रेसिपीचं नाव असं बनवा तसं बनवा, एवढ्या प्रमाणात घ्या आणि असं सगळं सगळं सांगतं ChatGPT. हां, व्हिडिओ कंटेंट जे करतात ना त्यांच्यासाठी तर खूप सारे आयडिया ChatGPT देतात, काय कंटेंट बनवायचं, त्याच्यासाठी हॅशटॅग कोणते लावायचे, टायटल कोणतं द्यायचं, शूट कसं घ्यायचं, कुठल्या अँगलनी घ्यायचं, सगळं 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 ChatGPT सांगते. आता माणसाला डोकं चालवायची गरज नाही, कारण आता ए आयचा जमाना आहे, त्याच्यामुळे सगळ्या सगळ्या गोष्टी ए आयवरूनच माणसाला म्हणजे समजतात किंवा माहिती पडतात. पहिलं कसं स्टाफ राहायचा किंवा ऑफिस राहायचं, तिथं खूप सारे कामगार लागायचे. तर आता तसं नाही आहे. आता माणसाचं जीवन मला वाटतं ए आय जेवढं फायदेदायक आहे तेवढंच नुकसानदायक सुद्धा आहे. ए आयमुळं लोकांना रोजगार भेटणार नाही, ए आयमुळं लोकांचं काम काहीच राहणार नाही, सगळं ॲटोमॅटिक होत चाललंय. त्याच्यामुळं आता लोकांना काम भेटत नाहीये. जितके फायदे तेवढेच तोटे पण आहे असे सगळं. म्हणून तर मग म्हटलं चला आता व्लॉगमध्ये आजच्या मी सांगायचं ठरवलंच होतं की बुवा सगळ्यांनाच फायदा होईल चॅट जीपीटीचा. मला तर आवडलं आणि मी बरेच बऱ्याच वेळा आता चॅट जीपीटीचं सजेशन घेते. मला काही गोष्टी कुठली मैत्रीण, आता बघा काही पण असतं, काही पण आपल्याला कुठली मैत्रिणीला विचारतो एखादं काहीतरी सिक्रेट असतं किंवा कुठली रेसिपी असते ते विचारलं तर ती काय करते सांगत, म्हणजे बऱ्याच जणांचा स्वभाव असतो, कोणी सांगतं कोणी नाही सांगत मोकळ्या मनाने की नाही हिला कशाला सांगायचं असं. तर आता तुम्ही कोणाला विचारायची गरज नाही, सरळ सरळ जाऊन चॅट जीपीटीवर सर्च केलं की सगळ्याच आयडिया सगळ्याच गोष्टी माहीत पडून जातात. त्याच्यामुळं एकदम भन्नाट आहे ChatGPT. तुमच्याकडे नसेल तर पटकन डाउनलोड करा आणि तुम्ही सुद्धा वापरायला शिका आणि फायदा करून घ्या चॅट जीपीटीचा. आणि चला मग आता उशीर न करता साबुदाणा बनवून घेते. पोरांची एक्झाम आहे आणि आल्या आल्या खायला दिलं तर वेळेत थोडासा आराम करतील आणि अभ्यास पण होईल नंतर म्हणून.
कितीही प्रयत्न केला तरी पण गावाकडच्यासारखा काही साबुदाणा होत नाही. आम्ही साबुदाणा इकडनं घेतच नाही, शक्यतो गावावरूनच आणतो एकदम पाच किलो दहा किलो, तरी पण तो काही चांगला होत नाही जसा की गावाकडं होतो तसा. आणि मग पोरं आले की आमचं जेवायला घ्यायचं असतं, इथं इथंच बसून जेवतो आम्ही रोज, त्यांचं आणि माझं चालू असतं. तर यांना ना टाईमपास करायचा खूप असतो. मला वाटतं पटापट आवरावा, जेवण करून घ्यावा आणि रिकामं होऊन लगेच होमवर्क वगैरे करावा किंवा थोडासा आराम तरी करावा. पण यांचं काय तसं नसतं, यांना ना फक्त खेळायचं असतं, खेळत खेळत चालू असतं. हे पोरगं तर माझं एका जागेवर सुद्धा बसत नाही, जबरदस्ती बसवावं लागतं त्याला.
तर आता पॅकिंग करायला घेतलेली, म्हणजे जे ऑर्डर होत्या ना आपल्या शार्वी कलेक्शनच्या, त्याचं पॅक करून घेते आणि पोस्टात जाऊन देऊन यायचंय मला. ही म्हणजे वेळेत पोहोचेल, कारण लोक पैसे देऊन घेतात तर त्यांना त्यांची वस्तू पण वेळेतच हवी असते, कारण अगोदर पेमेंट करतात आणि त्याच्यानंतर त्यांची ऑर्डर बुक होते. तर चालले माझं ठीकठाक चालू आहे, ऑर्डर येतात अधूनमधून, तर चालू आहे असं. तरी पण मी इंस्टाग्रामच्या पेजवरती अजिबात ॲक्टिव्ह नाही आहे, जे काही माझं चालू आहे व्हॉट्सॲप ग्रुपवरती चालू आहे आणि ओळखी पाळखीचे आहेत. आता इथं मला एक प्रॉब्लेम असा होतोय की मी काही ड्रेसचे फोटोज वगैरे टाकते ग्रुपला, तर काय होते त्याच्यामुळं ते त्यांना म्हणजे जे एखाद्याला जर का एखादी डिझाईन आणि कलर आवडली तर त्यांच्या साईजमध्ये तो मला भेटत नाही, कारण मी जास्त क्वांटिटी भरत नाही ड्रेसमध्ये. म्हणजे कसं साडी वगैरे सेलिंग करतो ना तर त्यातमध्ये काही टेन्शन राहत नाही, कारण सगळ्यांसाठी एकच साईज असते. तसं याच्यामध्ये काय असतं, एका साईजमध्ये चार कलर घ्यावेच लागतात कंपल्सरी, किंवा एका पॅटर्नमध्ये चार साईज घ्यावे लागतात, एका कलरमध्ये चार साईज घ्यावे लागतात, असं असतं सगळं. आणि एखाद्याला एखादा कलर आवडला की त्याची साईज भेटत नाही, त्याची साईज म्हणजे ती साईज भेटली तर त्याला तो कलर आवडत नाही, असा इश्यू होतोय सध्या थोडंसं. त्याच्यामुळं मी पुढं वाढवायचा विचार करत नाहीये, कारण मला ह्या गोष्टी आता आता कुठल्याही क्षेत्रात कसं आपण जेव्हा स्वतः त्यातमध्ये जाऊन काम करतो तेव्हा आपल्याला बऱ्याचशा गोष्टीचा अनुभव येतो. तर मला हा असा अनुभव येतोय आणि सगळ्या साईज घेऊन मग तेवढे कस्टमर पण असायला हवेत. तर आता
S L M X L double X L triple X L four X L सगळ्या साईज घेऊन मी करू काय, तेवढे कस्टमर पण पाहिजेत ना. मग तो जो जे आपण पैसे इन्व्हेस्ट केलेले असतात त्या कपड्यांमध्ये ते कपडे असेच पडून राहतात, म्हणून मग असा प्रॉब्लेम मला यातमध्ये येतोय. तर आता चला हे पॅक करते मी फटाफट, द्यायचं हे मला. आणि अजून एक पॅटर्न खूप सुंदर आहे, खूप सुंदर म्हणजे खूप छान आहे, तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये बघा हा शॉर्ट कुर्तीमध्ये बघू शकता तुम्ही, हा शॉर्ट कुर्तीमध्ये आहे. ही साईज एल आहे, एल म्हणजे माझी साईज आहे ही. आणि अशी मस्त पॅटर्न आहे, एकदम छान कॉटनमध्ये थ्रेड वर्क आहे, बघू शकता जवळून कॉटनमध्ये. आणि असा आहे खाली असा फुल असा घेर आहे, अम्ब्रेला असतो ना त्या टाईपमध्ये खाली. आणि स्लीवलेस आहे पण स्लीव्स दिलेले आहे त्याला आतमध्ये, तुम्हाला दाखवते, नाही तर परत असं बऱ्याच जणांना वाटतं की आहेत म्हणतायत मग खरंच आहेत की नाही. शॉर्ट स्लीव्स दिलेले आहेत त्यातमध्ये. या पॅटर्नमध्ये सेम याच्यामध्ये नाही पण वेगळ्या पॅटर्नमध्ये थ्री फोर स्लीव्हजमध्ये पण आहेत, स्लीवलेस पण आहेत, शॉर्ट स्लीव्हजमध्ये पण आहेत. खूप सारे पॅटर्न आहेत. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी माझ्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा नंबर दिलेला आहे, किंवा अजूनही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर बिझनेसचा देते, त्याच्यावरती जाऊन कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या. आता सेम पॅटर्नमध्ये हा वेगळा कलर आहे, बघू शकता, हा पण बुक आहे, तो पण बुक आहे आणि हा ड्रेस पण बुक आहे. हा ड्रेस पण खूप सुंदर आहे, कॉर्ड सेट आहे हा, बोटनेकमध्ये पॅटर्न आहे, कॉटनमध्ये तो प्लाझो आहे आणि खाली स्ट्रेटमध्ये फुल लेंथमध्ये टॉप आहे. फुल लेंथ म्हणजे म्हणजे थ्री फोर्थपेक्षा थोडासा जास्त येईल, कारण याचा पॅटर्नच असा आहे त्याच्यामुळे.
चला मग आता मी फटाफट हे पॅक करून पोस्टात देऊन येते, कारण तीन साडेतीनला नंतर पोस्ट ऑफिस बंद होऊन जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच शेअर करत आहेत. आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.